मम्मी, आज कुठं जायचं?
रानात.
चला.
चला, आज गुलूला पण नाही
मम्मी, आज तर खूप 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 मजा येईल. रानातल्या पोरीला. मम्मी, ती गाबोळी नाही, ही गाबोळी आहे ना. आपण खाली लय भारी भारी चिंच भेटतात इथे एक.
अप. काय घ्यायला आलो गोलू आपण?
चिंच.
चिंच. काय घ्यायचंय? हे काय आपलं रान आहे ना?
चढा चिंच.
कुठे आहे?
ए, मला पण दाखव ए. इकडे ये केतन.
हा, मग तुला बी दाखवतो.
मम्मी, मग आपला मांजा सुटला होता ना, केतन वरती जाऊन ये, तिथे जाऊन रडत होता. कमून सांग, गेला किल्यावर. काय जाता चालल्यावरती पिल्याने कोणा चपला घातल्या.
बस बस, वर नको थोडं जास्त. काय रे, चल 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 चल. हो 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 हो. जवळून घे केतन, जवळून जवळून. इथे इथं त्याचाच घे फक्त त्याचा. हा. इकडं हक.
केतन, मेरे तो ये लग गए.
इकडं बघ ना.
गोलू वरती काय तर हाय.
खायचंच नाही.
मम्मी.
काय चिमटा? केतन, चल घे मला जाताना चल. चला, आपल्याला चिंचा भेटल्या. आपण चिंचाच खायला रानात आलो होतो. बाय.
तू कर ना गेल्या काय. बाय. येते ते पण तुमची.
हम्म.
नाही, मी माझ्या खात होतोय.
अयो.
गो. मम्मी, आज तो आणला हरभरा म्या तोडीला मला हे भाजून दिला.
मस्त तुला आता छान तव्यावर भाजून आणते हा. चला तर आता आपण हरभरा भाजू. आद्विकला आवडतोय तसा.
केला चला. मम्मी, आज किती वेळ?
अरे आताशी गॅसवर तवा ठेवलाय तापायला. आता तवा तापला की त्यावर हरभरे टाकून घ्यायचे आणि मस्त असे तुला असे क्रिस्पी करून देते.
त्याच्यात केस आहे मम्मी.
चला, तवा तापतोय आपला तोपर्यंत. थांब थांब थांब.
चला चालू. मम्मी, भारी भाजून दी.
छान भाजून देणार आहे बाळा, एकदम मस्त.
हरभरा भाजत भाजत आला ना, त्यात थोडंसं मीठ टाकलं ना, हरभरा खूप छान, टेस्ट खूप छान येते. त्याच्यामुळं थोडासा मीठ टाकायचं आणि गॅस बंद करायचा. आता आपला हरभरा झालेला आहे. आता लगेच तुम्हाला खायला पोरांना तयार. कट.
गो.
धर आद्विक, बघ किती छान बनवलेत, बघ बरं, खाऊन बघ बरं कसं झालेत.
खूपच छान.
घ्या खाऊन आता सगळे सगळे चिल्लर पार्टी मिळून खा.